अबा बाबा, अरे काय ती गर्दी आणि काय तो माऊलीचा सोहळा. अरे लवकरच तुम्ही घरी बसून काय करताय? तुम्ही या alandi ला, या pandharichi Vari करा. अरे जगात भारी pandharichi Vari आहे. अरे आयुष्यात काही नाही केलं तरी चालेल, पण एकदा pandharichi Vari करा. आणि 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 जर तुम्हाला काही थोडाफार इश्यू येत असेल, प्रॉब्लेम येत असेल, पावसाचं काहीतरी वाटत असेल तर टेन्शन घेऊ नका. Update In Marathi channel तुमच्यासाठी घेऊन आलाय Digital Vari, म्हणजे तुम्ही घर बसल्या पाहू शकतात माऊलींचं प्रस्थान सोहळा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुखात, तया करिता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सालाबाद प्रमाणे माऊलींची पालखी मोठ्या उत्साहात आणि आनंदाने गजबजून अशी सुरुवात पालखीला होते. नगर प्रदक्षिणा तुम्ही बघू शकतात की नगर प्रदक्षिणा याची सुरू झालेली आहे आणि आपण उभे आहोत सध्या इंद्रायणी काठीवर. तर जोडलेले राहा आपल्या युट्यूब चॅनल सोबत. अपडेट इन मराठीच्या Digital Vari या सिरीज मध्ये तुम्हाला आम्ही वेळोवेळीच्या खबर देत राहणार आहोत. आपल्या अपडेट इन मराठी चॅनलला तुम्हाला दररोजची वारीचे ठिकाण, वारी कुठे असणार आहेत, वारीमध्ये घडलेल्या गोष्टी आणि चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला भेटणार आहेत. तर कनेक्टेड राहा अपडेट इन मराठीच्या Digital Vari या चॅनल सोबत. रामकृष्ण हरी आजी.
रामकृष्ण हरी.
आजी, तुमचं वय किती आहे?
मग मला ना समजत नाही.
समजत नाही.
हा.
किती आहे? 90च्या आसपास. कधीपासून वारी करता तुम्ही?
मग 20 वर्ष झालं.
20 वर्षापासून. आता पाय थकल्यासारखे वाटत नाही का?
नाही नाही.
कशामुळं?
काय देव काय करतोय काय नाही.
हा का? आता सगळी देवाची लीला.
देवाची लीला. हा.
आता तुम्ही सगळं घरदार सोडून आल्या, घरचे बायका आपलं सॉरी नवरे सुना वगैरे
हा. नवरा गेला मरून.
मग आता तुम्ही एकटेच वारी करता का?
हा, एकलीच आले.
आता आणि अगोदर सोबत करत होत्या का एकटेच करत होत्या?
आणि आधी एकले केली, मग ती सोबती ना, आता गाडीत बसून.
आता गाडीत बसून.
हा.
पण वारी सुटली नाही सुटली.
नाही सुटली.
मग आता घरच्या लेकर बाळाचं ध्यान येतं काही?
हा. हा. हा, बाद झालं, बाद झालं.
<laughs> रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण आलोय शिवमदादा घुंडरे यांच्या इथे. म्हणजे नशीब काय असावं लागतं ते शिवमदादाला बघून थोडंसं उजळेल तुमचंही, कारण शिवमदादांची जी बैलजोडी आहे, यांना मान भेटला आहे माऊलींच्या पालखीला alandi ते Padharpur पर्यंत प्रवास करण्याचा. तर आपण त्यांच्याकडूनच काही गोष्टी जाणून घेऊयात की या गोष्टीची प्रोसेस कशी होती, पद्धत कशी होती, त्यांनी या गोष्टीसाठी त्यांची पात्रता कशी ठरली गेली, आपण एकदा त्यांच्याकडूनच त्यांच्या तोंडून ऐकून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव शिवम जनार्दन घुंडरे. आम्ही alandi चे स्थायिक आहोत. तर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या बैलजोडीचा मान आमच्या घराण्याला मिळाला आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि ह्या बैलजोडी निवड करताना गावाचे प्रमुख 5 गावकरी आहेत, घुंडरे, कुराडे, रानवडे, वरखडे, वैले, भोसले. तर यांच्या दर 5 वर्षांनी हा मान प्रत्येक परिवाराला भेट दिला जातो. तर या वर्षी घुंडरे कुटुंबाला मिळाला. तर घुंडरे कुटुंबातून अनेक अर्ज जातात. त्या अर्ज गेल्यानंतर त्यांची छाननी होती. छाननी झाल्यानंतर अर्ज तो सिलेक्ट केला जातो. तो सिलेक्ट केल्यानंतर बैलांचं माप, बैलांचं शिंग कशी आहेत, बैल पांढरे असले पाहिजे, बैलांच्या नख्या बघितल्या जातात, बैलांचं वशीण बघितलं जातं, त्यानंतर बैलांचे हाईट बघितली जाते. तर हे सगळं बैल कशी चालतात रथाला, बैलांची चाल कशी, त्यांना बैलगाडीला झोपून सगळं चेक केलं जातं. ते केल्यानंतर बैल ही सिलेक्ट केली जातात. त्यानंतर बैलांची दैनंदिन त्यांची प्रॅक्टिस घेतली जाते, त्यांचा रथाची ट्रायल घेतले जातात, त्यांचा जो खुराक आहे तो त्यांना व्यवस्थितरित्या पुरवला जातो.
हे आपल्या घराण्याला मिळालेला मान हा याच वर्षीचा आहे की याच्या अगोदरपासून पण आपल्या घराण्याला मान मिळत आलाय?
आमच्या घराण्याला म्हणजे आमच्या फॅमिलीला हा पहिल्यांदा मिळाला आहे, पण घुंडरे कुटुंबाला दर 5 वर्षांनी हा मान भेटला जातो.
अच्छा, तुम्हाला पहिल्यांदाच माऊलींच्या पालखीला आपली बैलजोडी जपण्याचा मान भेटलाय, तर तुम्हाला याचा अनुभव कसा वाटतोय, कसा आनंद होतोय?
अनुभव म्हणजे ही आमच्या पूर्वजांची माऊलींची केलेली सेवा, त्याचं पुण्य आम्हाला भेटले आणि mauli आमच्याकडून ही सेवा करून घेतील याची आम्हाला खात्री.
आणि आता तुम्ही स्वतः मला बोलले की तुम्ही स्वतः या रथावर असणार आहेत, तर माऊलींच्या रथावर म्हणजे इथं लाखो वारकरी तुमच्या मागे चालणार आहेत, समोर चालणार आहेत. त्याच्यानंतर एवढे बैलजोडे असताना फक्त तुम्हाला त्या कुटुंबाचा मान भेटलात एक आणि तुम्ही त्या माऊलींच्या सोबत सोबत पंढरपूरची वारी करणार, तर तुम्हाला त्याची अनुभूती कशी येते?
याच एकच आहे की आमचे आजोबा असतील, आमचे वडील असतील, आमचे पूर्वज आहे, यांनी काहीतरी सेवा केलेली आहे, त्याचं फळ आम्हाला भेटलंय आमच्या रीती आणि माऊलींची ती सेवा आमच्या कुटुंबाकडून होईल याची आम्हाला खात्री आहे.
तुमचे बैल निवडताना काय काय गोष्टी त्याच्यामध्ये बघितल्या गेल्या होत्या?
बैल निवडताना बैलाची पहिली गोष्ट हाईट, बैलाचं माप असतं. त्यानंतर बैलाची शिंग ही सिमेट्रिक असली पाहिजे. त्यानंतर बैलांच्या नख्या बघितल्या जातात. नंतर बैलांचा कलर बघितला, पांढरा शुभ्र खिल्लार जातीची बैल लागतात. तर आम्ही कर्नाटक, सातारा, सांगली सगळीकडे फिरून आम्ही एक बैल साताऱ्यातून घेतला. साताऱ्यातून राजा आणि प्रधान ही बैल आम्ही साताऱ्यातून घेतली, बावधान गावातून. आणि एक साखरे कुटुंबाकडून हिंजवडी गावातून ती बैल घेतली दोन. त्यांचं नाव सावकार आणि संग्राम आणि सावकार.
आता तुम्हाला तुमच्या बैलांची नेमणूक माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी करण्यात आली, म्हणजे एखादा लकी ड्रॉ जर लागला माणसाला तर माणसाला झोप येत नाही. ज्यावेळेस तुम्हाला ही बातमी कळली की आपल्या बैलांची निवड माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी करण्यात आलेली आहे, तर त्यावेळेस तुमचा काय अनुभव होता? तुमच्या फॅमिलीला ती गोष्ट ज्यावेळेस कळली तर त्यांचे रिॲक्शन्स काय होते?
आमची फॅमिली मागील 10 वर्षापासून हे प्रयत्न करत राहिली. तर या प्रयत्नाचं यश या वर्षी आमच्या फॅमिलीला मिळाले आणि ही सेवा आमच्याकडून व्यवस्थितरित्या घडेल याची आम्हाला खात्री आहे.
तुम्हाला यावेळेस तुमच्या फॅमिलीतल्या रिलेशन मधल्या नातेवाईकांमधल्या बैलजोडीला मान भेटतोय माऊलींच्या पालखी सोबत सोहळ्यासोबत चालण्याचा, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
हा म्हणजे दैव योग म्हणायचा की माऊलीला आज ह्या वर्षी 750वा जन्मदिन आहे ह्या वर्षाचा, आणि ह्या वर्षी आमच्या फॅमिली मेंबरला मान मिळतोय, म्हणजे हा त्यांचा भाग्योदय म्हणलं तरी चालेल असा आहे.
आजपर्यंत तुम्ही माऊलींच्या वारीमध्ये चालत गेलेला आहात, तुम्ही ते दृश्य सगळे बघितलेले आहेत. आज तुम्हाला असा अनुभव येणार की तुम्ही माऊलींच्या पादुका सोबत गाडीमध्ये बसून ते दृश्य पाहणार आहेत, तर त्याच्यातला फरक तुम्हाला कसा वाटतो की कसा असू शकतो की पायी चालतानाचा एक आनंद आणि तुम्हाला आनंद भेटणार आहे की आता तुम्ही पालखीमध्ये बसून माऊलींसोबत पंढरपूरला जाणार आहेत?
आम्ही फक्त कसं आहे की थोडा वेळ पालखी बसणार, प्रत्येकाला आम्ही सारथ्याचा मान देणार आहोत आणि त्याबरोबर आम्ही जरी आमची बैलजोडी असली तरी कायमस्वरूपी आम्ही राहणार नाहीत. प्रत्येकाला सारथीचा मान दिला म्हणजे त्यालाही आनंद देणार, अशा पद्धतीने आमचं वारी सोहळा चालू राहणार.
एवढ्या लोक
आम्हाला अभिमान राहणार नाही की आम्ही कायमस्वरूपी बरोबर राहणार आहेत असं कुठल्या अभिमान न बाळगता.
ज्या दिवशी तुम्हाला ही गोष्ट कळली की आपल्या नातेवाईकामधल्या बैलजोडीला हा मान भेटला, त्यावेळेस तुमचा अनुभव काय होता? तुम्हाला कोणता कसा आनंद होता?
काय सांगायचं तुम्हाला, स्वर्गा जेवढा आनंद, एवढा मोठा आनंद मिळाला तुम्ही आता त्याचं वर्णन न करणं योग्य. आणि ते पण ह्या वर्षी 750 mauli ंच्या जन्मदिनाच्या वेळेला मिळाला, म्हणजे हा फार मोठा आमच्या दृष्टीने मोठा योग होता.
mauli, तुम्ही मागच्या बऱ्याच वर्षापासून mauli ंची वारी करतात. यावेळेस तुमच्या फॅमिलीमधले बैलजोडीला हा मान भेटतोय, त्याबद्दल तुमचा आनंद कसा व्यक्त करता तुम्ही?
mauli ंचे जन्म सप्तशताब्दी वर्ष आहे आणि या क्षणामध्ये आम्हाला मान मिळाला आहे. ते आमच्या दृष्टीने पूर्वपुण्याईचे, आमच्या जे पूर्वज आहेत, आमचे तुकाराम मास्तर असतील, बोबोबाई असतील, यांनी जे काही पुण्य केले त्या पुण्याची फलश्रुती त्यांच्या नातवांना मिळालेली आहे आणि हाच तो आमचा आनंद आहे.
मग आता तुम्ही जर सांगितले की पूर्वजांची पुण्य भेटली, आता हे खरंच नशीबवान की यांना mauli ंच्या सोबत आणि तरुण वयात, म्हणजे लोकांना 25-25 30-30 वर्ष घासावं लागते, त्यासाठी त्यांना एकदम तरुण वयात हा अनुभव आणि ही संधी त्यांच्या समोर चालून आलेली येते. तर तुम्ही त्यांना कसं सांगशाल की त्यांच्या पुढची येणारी पिढीला हा मान परत भेटेल, त्यावेळेस त्यांच्यासाठी काय सांगू शकता अजून?
जाताना mauli ंचं नामस्मरण कसल्या प्रकारचा अहंभाव न ठेवता मी माझ्या बैलजोडीचा मालक आहे आणि मीच रथावर बसणार, ही संकल्पना मी कालपासूनच मनातनं काढून टाकलेली आहे. आम्ही प्रत्येक टप्प्यावरती यथोचित जे सन्माननीय प्रतिष्ठित व्यक्ती आहेत किंवा ज्यांना mauli ंची सेवा करावीशी वाटते किंवा ज्यांच्या प्रारब्धामध्ये mauli ंचं सारथ्य करण्याचं पुण्य आहे, अशा पुण्यवान लोक आमच्याकडे येतील किंवा येतात, त्यांना आम्ही रथावर सारथ्य करण्याचा मान देणार. विनम्रतेने मनोभावे mauli ंची सेवा हाच आमचा दृढ निश्चय आहे, याच्यामध्ये बदल काय होणार नाही.
मागच्या वर्षीचा अनुभव असा होता की मागच्या वर्षी वारी निघून गेली, आषाढी परत पांडुरंगाच्या चरणी जाऊन परत आले तरी पाऊस नव्हता आलेला. आणि यावर्षी अशी सुरुवात झालेली आहे की आषाढी वारी सुरू होण्याच्या अगोदरपासून पाऊस आहे. आज आपण बघतो की आज प्रस्थान सोहळ्याची सुरुवात आज रात्री होणार आहेत आणि अजून पण पावसाने त्याची धार सोडलेली नाहीये. तर यावर्षी तुम्हाला असं काही वाटतं की काही अडचणी येतील की काही होतील अशा काही?
आता साधारणतः आता पालखी सोहळा साधारणतः 1832 वाजता चालू झालेला आहे आणि ही पालखी सोहळा जो आहे हा जून महिन्यातच चालू होतो आणि जून महिना हा पावसाचेच दिवस असतात आणि आतापर्यंत भरपूर पाठीमागं वाऱ्या झालेल्या आहेत, भरपूर पावसाचे अनुभव वारकऱ्यांनी सगळ्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे याचा एक वेगळाच आनंद असतो. उलट पाऊस असला म्हणजे वारकऱ्यांना फार मोठं चैतन्य येतं, ते अजून हरिनामाच्या गजरामध्ये आपली वारी पूर्ण करतात आणि त्यांचे मनाला शांती वाटते त्यामुळे त्यांच्या मनाला आणि जीवनात काहीतरी आपण पुण्यकर्म केलंय याची त्यांना जाणीव होते.
आता एवढे दिवस झालेत आणि आज तुम्हाला मानाच्या पालखीमध्ये बसून जाण्याचा अनुभव येणार आहे. तुम्ही आजपर्यंत पायी वाऱ्या केल्या असतील, तर आता हा अनुभव तुम्हाला भेटणार आहे. थोड्या सेकंदा काही होईना, 5 मिनिट असेल 10 मिनिटासाठी तुम्हाला त्याच्यातला फरक कसा सांगू शकता तुम्ही?
शेवटी पालखीच्या रथावर बसणं हे मानाचा विषय आला, पण खरं वारी जे आहे ते हरिनामाचं नामस्मरण करत भगवंताचं चिंतन करत तुम्ही पंढरपूरला जाणं ही वारी भगवंताला मान्य आहे.
तुम्ही आजच्या या तरुण पिढीला काय सांगू शकतात वारीचं महत्व आणि सगळ्यांनी वारीला यावं, वारीला काय यावं याचं कसं पद्धतीने तुम्ही महत्व सांगू शकता? तुमच्या समोर तरुण सुद्धा उभा आहे की ज्यांना या गोष्टीचा मान मिळालेला आहे.
वारीला आल्यामुळं माणसाचा महत्वाचा म्हणजे अहंकार नष्ट होतो. अहंकार म्हणजे नम्रता येते माणसाच्या जीवनात, जे ते एकमेकाच्या पाया पडतं, नम्रता अंगी येते आणि सहनशीलता, ऊन वारा पाऊस वारकरी सहन करतो, सहनशीलता प्रचंड माणसाच्या जीवनात वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे शारीरिक तप होतं, पायी पायी चालल्याने शारीरिक तप होतं, वाचिक तप होतं, मानसिक तप होतं. म्हणजे अशी सर्व दृष्टीने वारी ही माणसाच्या जीवनाला एकदम प्रसन्न करणारी आहे असं माझं मत आहे.
इंदोरीकर महाराज काय म्हणतात एकदा की वारीला जाणाऱ्यांचं लक्ष घरी राहतं आणि घरच्यांचं लक्ष वारीमध्ये राहतं, की घरचे विचार करतात की वारीला आता कुठे गेला असेल आणि वारीचे विचार करतात आपल्या बैलांनी चारा टाकला असेल का, पाणी टाकलं असेल का. तर असे काही अनुभव वारीमध्ये तुम्हाला येतात का?
वारीला गेल्यानंतर आहे ना mauli, एक सांगायचं म्हणजे घरची अजिबात आठवण येत नाही, कारण इतकं प्रचंड समुदाय असतो आणि जिकडं तिकडं हरिनाम चालू असतो. त्यामुळे घरच्यांची आपल्याला आठवत नाही, पण घरच्यांना आपली आठवण होती. घरची लोक आपल्याला सारखे सतत फोन करतात, कसं काय चाललंय, काय चाललंय, अमकं चाललंय, तमकं चाललंय, एवढं घरचे लोक विचारतात. पण वारकरी आहे ना रिटर्न कधी फोनच करत नाही, कारण तो इतका तल्लीन झालेला असतो. ते वारीचा अनुभव सगळं लोकांचा प्रचंड समुदाय, हरिकीर्तन चालू असतं, सकाळी हरिनामाचे भजनं चालू असतात, एकदम म्हणजे हा फार पृथ्वीतलावरचा फार मोठा आनंद सोहळा आहे हा.
म्हणजे जगामध्ये सगळ्यात भारी काही गोष्ट असेल तर ती एक आहे पंढरीची वारी आणि प्रत्येकाने त्या गोष्टीचा अनुभव, म्हणजे तुम्ही लहान असेल की वयोवृद्ध असेल की 90 वर्षाचे असेल तरी आपण बघतो की ही एक मला एक सांग, ही ऊर्जा कुठून येते की 90-95 वर्षाच्या आजोबा सुद्धा वारीमध्ये पायी चालू लागतात?
हे तुकोबारायचा मग चाले हे शरीर कोणाचे असते, कोण बोलवी ते हरविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. माणसाचे देव चालविंता अंता, मीच एक करता म्हणून आहे. वृक्षाची पाने हाले त्याची सत्ता राहिली अंता मुकोटे, तुका म्हणे विठ्ठल भरला सभाईत, त्याने चराचर व्यापले. हे आपलं शरीरच चालवणारा भगवंत आहे, सृष्टीत चालवणारा भगवंत आहे. मग त्याची सेवा म्हणजे फार मोठी, फार मोठी सेवा आहे आणि फार मोठा आनंद येतो. त्यामुळे आपण काहीच करत नाही, सगळं भगवंत आपल्याकडनं करून घेतो. ही मनात दृढ भावना होती ऑटोमॅटिक. आणि वारकऱ्यांना शक्ती देणारा भगवंतच आहे. आपल्याला सुद्धा चालायला ऐकत नाही वारकरी, की आपण एवढं तरुण आहेत पण आमच्या पुढं तडा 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 चालायला हरिनाम गजरात चालत असतात. आणि ते गोड अभंगात त्यांचं भजन चालू असतं की माणसाच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत, आल्याशिवाय राहत नाही.
आणि ज्यावेळेस तुम्ही आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी इथं माऊलींच्या प्रस्थान सोहळ्याच्या वेळी येतात, त्यावेळेस तुमचं काय ऊर भरलेलं असतं की एवढी मोठी जनता, एवढे वारकरी तुमच्या याच्यातून जातात, एवढे लाखो वारकऱ्यांचे पाय आपल्या alandi नगरीला लागतात, त्यावेळेस तुमचं कसं असतं, तुम्ही त्यांची सेवा कशा पद्धतीने करून घेता?
आपल्या दारात वारकरी आला ना, आपल्या मनोभावे काय असेल ते प्रामाणिकपणे त्याला मदत करायची. त्याला काय अडचण असली, दवाखाना लागला काय मदत करायची, त्याला भूक लागली असला अन्न द्यायचं, काय निवारण असेल तर निवाऱ्याला जागा द्यायची. त्याची जेवढी सेवा करता येईल तेवढी आपल्याकडनं सेवा करून घ्यायची आपण आपल्या जीवनात. कारण ते वारकरी माऊलींसाठी येतात, आपल्यासाठी नाही येत. माऊलीं त्याच्यामुळे त्याची सेवा म्हणजेच माऊलींची सेवा होती आपल्याकडं. वारकऱ्यांची सेवा केली ना तीच माऊलींची सेवा.
तसंच म्हणजे पांडुरंगाची सेवा तुम्ही एकवेळ नका करू, वारकऱ्याची सेवा करा, तुम्हाला पांडुरंगाची सेवा केल्याचं फळ भेटून जातं. तर आपण बघितलं मानाची बैलजोडी असणाऱ्या शुभम दादा यांचे अनुभव आपण ऐकून घेतले. मागच्या बऱ्याच वर्षांपासून त्यांचे प्रयत्न सुरू होते, पण अखेर त्यांच्या पूर्वजांच्या पुण्याईमुळे त्यांना आज ती संधी चालून आलेली ते. रामकृष्ण हरी.